हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे nachniche ladoo. हे nachniche ladoo शुगर फ्री आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे मी घेतले दोन वाट्या रागीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आज आपण करणार आहोत रेसिपी आहे ती रागीचे लाडू आणि ते शुगर फ्री आहे. त्याच्यात गूळ किंवा साखरेचा वापर केला जाणार नाही. ह्या दोन वाट्या मी रागीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे घेतले डिंकम, साजूक तूप घेतलेलं आहे एक वाटी. नंतर ही मोठी वाटी घेतली खजूर, काजू घेतलेले आहेत अर्धी वाटी, बदामसुद्धा तेवढेच घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहेत वेलची, वेलची सोलून ती बारीक पावडर करायची. त्याच्यानंतर सुकं खोबरं घेतलं आहे, मनुका घेतलेला. आपल्या जेवढं ड्रायफ्रूट्स आपल्याकडे असेल तेवढं टाकायचं, म्हणजे तेवढे हेल्दी लाडू तयार होतात. आणि थंडीच्या दिवसात खाणं चांगलं, त्यासाठी आपण हे रागीचे लाडू मी आज करून दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर मी रागीचं पीठ आहे म्हणजे नाचणीचं पीठ ते भाजून घेणार आहे. थोड्याशा तुपामध्ये भाजून घेणार. चमचे तूप टाकते फक्त. त्याच्यात नाचणीचं पीठ आपण भाजून घ्यायचं, चांग चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. आणि गॅसची स्लो, कुठलंही पीठ भाजताना स्लोच ठेवायची. आता तूप जरा गरम झालं की आपण गॅस स्लो ठेवते. तूप अजून गरम झालेलं नाही आहे. ज्यांना डायबिटीस वगैरे आहे त्यांनी हे ला हे लाडू ते खाऊ शकतात, कारण ह्याच्यात मी गूळ किंवा साखरेचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तेल गरम झालेलं आहे, आता आपण पीठ टाकूया. जसं तूप लागेल तसं आपण थोडं थोडं टाकत जायचं. पीठ भाजल्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा अख्खेच भाजणार, नंतर सगळं आपण मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरला लावा किंवा तुकडे केले तरी चालेल, कारण ते दातात येतात तेव्हा छान लागतात. मिक्सरवर केलं तरी जाडसर करायचं. मिक्सर फिरवायचं, चालू बंद चालू बंद करून मिक्सर फिरवायचा.
आता आपण थोडं सुकंच पीठ भाजून घेऊया, म्हणजे सग सगळं एकूण कण नि कण पिठाचं भाजून निघतो. तूप टाकल्यावर काय होतं, ते लगेच गोळा होतं, त्यासाठी आपण अगोदर भाजून घ्यायचं. आता हा पीठ भाजण्यासाठी किती वेळ लागेल ते मी सांगते तुम्हाला. हा जवळ अर्धा पाव किलो पीठ घे, मी अर्धा किलो पीठ आणलेलं, त्यातला पाव किलो पीठ मी वापरले. अजूनपर्यंत मी दोन चमचे तूप टाकलेले आहे भाजण्यासाठी. आता बघूया आपण किती तूप लागते ते. थोडं तूप टाकते मी आता, एक चमचा आणखीन टाकते. याची फ्लेम शेवटपर्यंत स्लोच ठेवायची. तुम्ही घाईघाईत करायला गेलेत कुठलेही लाडू आणि मोठा गॅस घेतला तर ते लाडू बरोबर होणार नाही. ल लगेच खाली काय होतं, ते पीठ जळून जातं आणि त्याचा मग जळकट वास येतो. आणि लाडू जेव्हा खायला जातं तेव्हा लक्षात येते की पीठसुद्धा करपलेलं आहे. थोडं पेशन्स हवे असतात कुठलंही पीठ भाजताना. पेशन्स ठेवले की सगळे पदार्थ छान होतात. वेळ द्यावा लागतो, आपली सगळी कामं करून नंतर आरामात हे प्रकार करायचे, कारण हे पीठ भाजण्यासाठी खूप वेळ लागतो. पाच मिनिटात काय असं पीठ भाजून नाही होत कुठलंही. त्याचा सुवास पसरला पाहिजे आपण भाजत असताना. जेव्हा पीठ भाजला जातो कुठलंही पीठ, तेव्हा त्याचा घरामध्ये सुवास पसरतो आणि कलरसुद्धा त्याचा चेंजसुद्धा होतो. मी तयार पीठ घेतलेले, तुम्ही घरी नाचणी आणून दळलेला पण वापरू शकता. आपण बघूया आता हे पाव किलो पीठ भाजण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला ते.
बाकीचे ड्रायफ्रूट्स वगैरे तुमच्याकडे जे असेल ते वापरायचं, असं काय हे नाही सगळेच ड्रायफ्रूट्स त्याच्यात पाहिजे. असेल घरात त्याच जे काय असेल, तुमच्याकडे नसेल काजू बदाम पिस्ता तर त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. शेंगदाणे भाजून त्याचं कूटसुद्धा टाकू शक, जाडसर झा वाटून घ्यायचं, मिक्सरमध्ये बारीक करायचं. असतील घरात तर ड्रायफ्रूट्स वापरायचे, नसतील तर नाही वापरायचे. आम्ही काय एक विकत घेतलेले नाही, जे दिवाळीमध्ये जे आलेले आहेत त्याच्यातच मी करते. महागडे वस्तू आपण आणू शकत नाही एवढे, तेव्हा घरात जे असेल त्याच्यावरच आपण करायचं. हल्ली दिवाळीत कोणी मिठाई वगैरे देत नाही, कारण मिठाई भेसळ असतो, खराब झालेली असतं, त्याच्यामुळे हल्ली ड्रायफ्रूट द्यायची पद्धत आहे. बाहेरची मिठाई असं त्याचा काही भरोसा नसतो, कशी असेल काय, कुठला मावा वगैरे वापरला असेल. त्यासाठी आपण कोणालाही द्यायचं असेल भेट वगैरे तर ड्रायफ्रूट्स वगैरे द्यायचे, म्हणजे पौष्टिक पण आहे आणि काही पण करू शकतात. किंवा आपल्याला शक्य असेल तर आपण लाडू वगैरे करतो ते द्यायचं. हल्ली देणं घेणं खूप कमी झालं आहे. पूर्वी घरोघरी आपल्याला द्यावं लागायचं, पण करोनानंतर सगळं बंद झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाले लाडू घरात, माझ्या घरात कोण जास्त करून कोणी खात नाही, बाहेर मी देवळाच्या बाहेर वगैरे असतात लोकं बसलेली, त्यांना वाटते. जे काही माझ्याकडून जास्त झाले लाडू वगैरे ते मी बाहेर जाऊन वाटते. देवळाच्या बाहेर खूप जण बसलेले असतात, त्यांना द्यायचं, किंवा आजूबाजूलासुद्धा मी वाटते, असं काही हे नाही. गेल्या वर्षी पण मेथीचे लाडू केले, मी सगळ्यांना देत बसले आणि मला एकसुद्धा लाडू उरला नाही. पण काय वाट आनंद वाटतं ना दुसऱ्याला आपण जेव्हा खायला घालतो तेव्हा छान वाटतं ते.
मध्ये मी रागीचे लाडू केले होते, पण ते आमच्या भजन मंडळाच्यासाठी केलेलं होतं आणि त्यां त्यांना खूप आवडले. परत त्यांचे फोनसुद्धा आले की आम्हाला असले तर दे, म्हणजे नातीला खूप आवडले, छोटी नात आहेत. पण माझ्याकडे तेव्हा लाडू संपले होते, कारण जेवढे होते तेवढे मी आमच्या भजन मंडळीला वाटून टाकले. म्हणून आता हे मी परत करते. आता मी म्हटलं तुम्हालासुद्धा दाखवूया. आता थोडा थोडा सुवास पसरायला लागलेला आहे. बघा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता मी थोडंसं तूप परत एक चमचा टाकते. अगोदरच आपण भरपूर तूप टाकलं तर काय होतं, ते गोळा होतं आणि मग सगळं पीठ भाजलं जात नाही बरोबर. जसं लागेल तूप तसं टाकायचं.
आता हे पीठ भाजण्यासाठी मला अठरा मिनटं आत्तापर्यंत लागली. आता मी गॅस बंद करते आणि कढई गरम असल्यामुळे त्याच्यातच मी हे पीठ परत आणखीन थोडा वेळ भाजवते. म्हणजे व जवळजवळ वीस मिनटं आपल्याला पीठ भाजण्यासाठी वेळ लागलेला आहे. बघा, छान भाजला गेलं आहे. कढई खूप गरम आहे, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता हे पीठ मी काढून टाकते. असं पसरून थंड करत ठेवायचं.
तूप टाकलेले, एक चमचा तूप टाकलं, त्यात बदाम तळून घेऊया. बदाम साजूक तुपात टाकलेले. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली. त्याच्यानंतर आपण टाकूया काजू.
भाजून घेते. तुमच्याकडे सुकी वाटी असेल खोबऱ्याची ती किसून घेतली चालेल, फक्त पाटचं चालेल किसून घेतलं तरी, पण भाजल्यानंतर ते हाताने जरा कुस्करून घ्यायचं, हाताने बारीक करायचं. आता मी ही कोकोनट पावडर घेतलेली आहे. खमंग होईपर्यंत खोबरंसुद्धा भाजायचं. ते तुम्ही खोबरं जास्त वापरलं तरी चालेल, कमी जास्त केलं तरी हरकत नाही, काय फरक पडत नाही. खोबरं जास्त घेतलं तरी चालेल. ते कलर चेंज होत चालला. आता हे सगळं थंड झाल्यानंतर बाकीचं मी मिक्सरला लावून घेते. तर कलर चेंज झाला खोबऱ्याचंसुद्धा. आता गॅस बंद करते मी. जास्त करपवायचं नाही. आता कढई गरम आहे त्याच्यामुळे मी त्याच्यातच थोडं परतते. वेलची पण बारीक. त्या सगळं हे थोडं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरवर. थोडे थोडे राहिलेले आहेत ते आपण परत मिक्सरला लावूया.
तुकडे केले असते तर भाज मिक्सरवर बारीक करायची गरज नसती लागली, पण मी अख्खे घेतले होते म्हणून मिक्सरवर बारीक केलेत. आता हे सगळं मी ह्याच्यात टाकते. त्याच्यानंतर मी थोडं फिरवून घ्यायचं मिक्सर, जास्त नाही. हे आहे डिंक, त्याच्यावरच हे काजूचे जे तुकडे आहेत काजू बदामचे जाडसर ते पण टाकते. एकदाच फिरून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही तर तेल सुटतं. जाडसर वाटून घेतले. हे आहेत मनुका, वेलची पावडर टाकायची, वेलची पावडरसुद्धा टाकते. त्याच्यानंतर खजूर आहे तो सुद्धा मी मिक्सरवर बारीक करते. नंतर तुपात थोडं आपल्याला तळून घ्यायचे, थोडं तूप टाकून. आपण खजूर शुगर फ्री करणारे लाडू, त्याच्यामुळे खजूर जास्त घ्यावे लागेल. मी एक वाटी खजूर घेतलेलं आहे. तर हे एक वाटी मी खजूर घेतलेले आहे, ते आता आपण जरा बारीक करूया मिक्सरवर. दोन चमचे तूप टाकलेले आता. त्याच्यात आपण खजूर टाकूया. थोडा मिक्सरवर बारीक केलेले, चांगले तुपामध्ये तळून घ्यायचे खजूर, मॅश करून घ्यायचे एकदम.
कारण त्याचा बाइंडिंगसाठी आपल्याला खजूरचा उपयोग होणार आहे. आपण इथे गूळ वगैरे वापरणार नाही आहे. तर ह्याच्यात खजूरसुद्धा मिक्स केलेलं आहे. लागलं तर आपण थोडं तूप टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. गु खजूर आपण ह्याच्यात गूळ नाही वापरले. वेलची पावडर वगैरे सगळं टाकलेलं आहे ह्याच्यात ड्रायफ्रूट्स. फक्त साखर आणि गुळाचा वापर केलेला नाही ह्याच्यात. ज्यांना साखर गूळ खायचं नसेल त्यांना हे लाडू उत्तमच आहेत. मी बनवलेले nachniche ladoo, त्याला राग रागीचे लाडूसुद्धा म्हणतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. Thank you.